नाही नाही काय झालं दोन एक महिने तर सरकार आलंच नव्हतं समाजात एक गैरमेस चालला होता सरकार नेमकं का करतंय काय ते आल्यामुळं किमान काही गोष्टी तरी माहीत झाल्या आणि त्यांची भूमिका त्यांनी सांगितली समाजाची भूमिका आमची समाजाची भूमिकेशी आम्ही प्रामाणिक आहे आम्हाला चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण पाहिजे सरकार आरक्षण देईलच नाही दिलं तरी आम्ही लढायला सज्ज परंतु त्यांचा चोवीस डिसेंबर पर्यंत जो त्यांना वेळ दिलेला आहे त्यातला हे घंटाही कमी होणार नाही आणि नाही पण नाही मी कालच सांगितलं आणि मीडियाच्या बांधवांच्या समोर सांगितलं जरी मी अडून विचार करत नाही मीडियाच्या समोर केली त्यांनी जरी म्हणले तरी मी त्यांना सांगितलं जे उपोषण सोडताना आले होते जे लिहिलं होतं कागदावरती ते फक्त तुम्ही एकदा वाचा ते वाचलं की तुम्ही वेळ मागायची गरजच पडणार नाही कारण आणखी ना आठ दहा दिवस मागायची गरज पडणार नाही ज्या चोपन्न लाख नोंदी आज मराठा समाजाला मिळाल्या ला चोपन्न लाख का होय ना साधा आकडा नाही आमच्यासाठी आमच्या गुरुगरिबांच्या घरात त्या आरक्षण तेवढे गेले त्या नोंदीला ते तीन शब्द लावायचे जे आपले लिखी ठरलेत त्यानुसार केलं तुम्हाला वेळेची गरजच नाही मराठल्या सगळ्या मराठ्यांना विशेष आरक्षण पाटील शिव या, या बैठकीकडे सरकार काय सगळ्या मराठाचं लक्ष लागलेलं आहे आजचा दिवस मराठा समाजासाठी तुमच्यासाठी किती महत्त्वाचं नाही नाही समाजासाठी महत्त्वाचा तर आहेच कारण हा मराठ्यांच्या लेकराचं भविष्य घडवणारा दिवस मराठ्यांच्या लेकराला आयुष्य उद्ध्वस्त न होऊ देणारा आजचा दिवस आम्हाला मात्र परफेक्ट करायचं काय करायचं ते घाई गडबड केली पळालोत धावपळ केली दमलोत दमायचं नाही आता आम्हाला हे शेवटचा शेवटचाला आहे त्यामुळं हे लडूनच आरक्षण मिळवायचं आहे दमायचं नाही परफेक्ट निवेदन काय जे करायचं आहे ते निवेदनबद्ध निर्णायक ठोस ठरून चांगली बांधणी करून मोगम पळायचं म्हणून पळायचं नाही आहे मग त्याने आपल्या लेकरांच्या पदरात काय पडणार याच्यावर आज मराठा समाज विचार करणारे करणार शांततेचं आंदोलन पुन्हा करोडोतच करणार पण मराठी मात्र